मी पालखीसोबत जाणार होतो, पण ह्या फटाके स्टॉलवाल्यानं मलाच कल्पना दिली तुम्ही इकडे मंदिराकडे गेलात म्हणून, मग तेवढ्यासाठी वापस आलोय अजून.
बर बर बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ही माईक चालू आहे.
बरं, म्हणलं आता फार दिवसानं तुम्ही इकडे आलेले दिसायलात म्हणून वापस आलो एवढं तेवढे.
हो हो ओके ओके सर ओके. बघा, हे गोरोबा काका मंदिरामध्ये प्रशासकीय कर्मचारी हे संपादक खडतर प्रवास प्रभाकर लुंडे यांचा सन्मान करत आहेत.
एक एक मिनिट,
मला खूप आनंद आहे. हजारो सन्मान हजारो सन्मान राजकीय पुढारी करतील त्याचं मला काही कौतुक नाही, पण गोरोबा काकांच्या या मंदिरामध्ये हा सन्मान जो होतो तो गोरोबा काकांचा प्रसाद आहे, आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद प्रत्येकाला मिळावा एवढीच गोरोबा काका चरणी प्रार्थना आहे.
हा काकांचा प्रसाद आहे द्यावा.
मी या प्रशासकीय कर्मचाऱ्यांचा खूप खूप आभारी आहे.
घाला.
तुम्ही तुम्ही घाला, तुम्ही तुम्ही घाला, तुम्ही घाला.
पुंडलिकावर देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, श्री संत गोरोबा काका महाराज की जय, भगवान कालेश्वर महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज जय की जय जय. नमस्कार. अरे वा, ओके ओके चल. तुम्ही प्रशासक आहात ना?
प्रशासकामार्फत काम पाहतो.
हां, प्रशासकामार्फत काम करता.
हो,
बरं, ह्या ट्रस्टवर प्रशासक नेमायचं कारण काय?
जे काय मूळचे ट्रस्ट आहेत त्या ट्रस्टमधील काय म्हणजे मालकी हक्काबद्दल अगर त्यांच्या अधिकाराबद्दल वाद चालू आहे तर सध्या प्रशासक आहे.
हां हां, वाद चालू आहे म्हणून आता प्रशासक आहे. बरं, आता प्रशासक तुमचं मंदिर गोरोबा काकाचं मंदिर सुधारण्यासाठी नेमकं काय काम करायला सध्या?
हां हां सध्या माननीय आमदार राणादादाच्या प्रयत्नाने
बर
सध्या हे जे सभा मंडपाचं काम चालू आहे, हां, या सभा मंडपाच्या कामावर नियंत्रण बी अँड सी विभागाचं आहे.
बर बर बर.
आपलं धाराशिव विभागाचे बी अँड सी विभाग, ब विभाग क्रमांक एक.
हां हां हां, मग सार्वजनिक बांधकाम विभाग आहे का?
यांच्या मार्फत. हा, सार्वजनिक बांधकाम विभाग.
बरं, मग किती निधी आलाय राणादादांच्या माध्यमातून काय सांगते?
आता निधीचा मला निश्चित आकडा माहीत नाही.
पण राणादादांनी निधी दिला एवढं करेक्ट,
राणादादा नाही, शासनाचा निधी आहे, पण निधी आहे शासनाचा, पण त्याचा प्रयत्न पाठपुरावा करणं, काय ते पाहणं, हे राणादादांनी हे केलेलं आहे.
शासनाचा निधी आहे. हां, राणादादांनी पक्क केलंय का उगं राणादादा तेरचे आहेत म्हणून सांगायला?
हां, केलं आहे. नाही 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 माऊली,
मग तसं काय आकडा वगैरे सांगितलं असेल की
मला असेल, पण आता माझ्याकडे त्याचं नाही.
नाही, तुम्ही प्रशासन म्हणल्यावर तुम्हाला माहीत असेल ना आकडा.
नाही, आकडा निश्चित माहीत असतं तर तुम्हाला माऊली सांगितलं असतं.
मग हे काम तुम्ही पाहता सध्या, मग किती रकमेचा खर्च करायला, म्हणजे आकडा माहीत आहे की?
हां हां. आता ते याच्या ओरिजिनल माहिती आमच्या प्रशासकाकडे असेल.
बर बर बर
हां, मी एक कर्मचारी या नात्यानं काम पाहतो स्थानिक पातळीवर.
बर, ठीक आहे.
हां हो.
जे काय निधी आला निधी आला तो निधी, त्या निधीतून काय काय व्हायले सध्या?
आता हे इथं मन मंदिरामध्ये आहे ते सभामंडपाचं काम चालू आहे.
बर,
याच्यात हे सभामंडप झाल्यावर याला सागवानी लाकडाचं कोटेशन आहे, असं क प्लेटा पट्ट्या जोडणार आहे ते ह्या पिलरला, खांबाला, आणि वरी कौल आहेत.
हां, बरं, येणाऱ्या यात्रेपर्यंत या मंदिराची चांगल्या प्रकारे डागडुजी होणार आहे का?
हां, निश्चित निश्चित होणार, निश्चित होणार.
निश्चित. अजून काय सुधारणा होणार आहे?
अजून बाहेर समोर कमानीचं काम चालू आहे समोर रोडला आपल्या.
बर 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 बरं, येणाऱ्या भाविक भक्तासाठी मुक्कामी राहण्यासाठी एखादा म सभा मंडप वगैरे काय नियोजन केलं का तुम्ही?
आणि हां हां आहे. आता कसं आहे, या बाजूला आपण काही रूम बनवून घेतल्यात उत्तर बा उत्तर साईडला, मंदिराच्या उत्तर साईडला एक नऊ दहा रूम बनवल्यात. ग्या त्या बाजूलाही अशी ओवरीच होती ही या साईडनं ज्या.
बघा, मी काय म्हणतो, यात्रेला येणारे बरेचसे लोक बरं का यात्रेमध्ये कुठेही झोपलेले दिसतात आहे, दिसत आहे का नाही?
हां हो हो, तेच सांग. हां आहे तो आहे तुम्हाला ते सा
मग आता त्या यात्रेकरूंना मुक्कामी असण्यासाठी काय एखादा मोठा हॉल, निवास निवासस्थान वगैरे नवीन तयार होणार आहे का?
हां हां आहे की आहे आहे निवासस्थान, भक्त निवास म्हणून आहे.
हां,
प या बिल्डिंगच्या पाठीमागच्या बाजूला पलीकडनं भक्त निवास म्हणून मूळची एक बिल्डिंग आहे, ती दोन मजली होती.
बरं बरं, आता आता नवीन काय होणार आहे का?
तिला आता त्याला आता तीन मजली बनवलं गेले.
बर बर बर
आणि स्थानिक ग्राउंड फ्लोअरला हॉल आहे मोठा कार्यक्रम हे घेण्यासाठी. सेकंड फ्लोअरला कार्यक्रमाचा हॉल, अगर सभागृह, मीटिंग घेण्याचा हॉल, या पद्धतीनं सेकंड फ्लोअर बनवला गेला आहे.
बर, मधुकरराव चव्हाण पालकमंत्री असताना तो किती निधी दिला होता?
हां माऊली, तो कार्यकाल मी आलो आहे जुलै दोन हजार एकोणीसला या मंदिरात कामाला.
बरं, तो कार्यकाल त्यांना माहीत आहे.
तो कार्यकाल पूर्वीचा आहे.
बरं, तो पैसा आलेला त्याच्या माध्यमातून काय बांधकाम झालेलं वगैरे का?
त्या त्या मधुकरराव चव्हाणांच्या काळात दक्षिण बाजूच्या ओवरीचं काम, तळघर आणि ओवरी, तसंच उत्तर बाजू पश्चिम बाजूच्या तळघर आणि ओवरीचं काम झालेलं आहे.
बर बर बर,
आणि इकडलं उत्तर साईडचं काम झालं, पण ते कोणामार्फत झालं ते मला निश्चित माहिती नाही. पण उत्तर साईडलाही तळघर आणि ओवरी होती, त्या ओवरीचा आपण रूम बनवून घेतल्यात भाविक भक्तांना, अगर कुणी आलेल्या लोकांना थांबण्यासाठी सोय व्हावी म्हणून.
काही असो,
आणि तुम्ही जे मोठ्या यात्रेचं एकादशीचं म्हणतात की भाविक भक्त बाहेर पसरले झोप.
कोणत्या महिन्यात यात्रा असते होती?
एप्रिल अखेर किंवा मेच्या सुरुवातीला.
हां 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 महिनाभर यात्रा असते.
हां हां मग पंधरा दिवस नाही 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 पंधरा दिवस राहते आता.
आता पहिल्यासारखे महिनाभर राहायला पंधरा दिवस राहतात.
हां, अक्षय तृतीया असते ना, अक्षय तृतीया, अक्षय तृतीयाच्या पूर्वी चार दिवसापूर्वी जी एकादशी येते, चार सहा दिवसापूर्वी, त्या एकादशीला आपले पुण्यतिथीचा सोहळा होतो. अगर मोठी वार्षिक यात्रा भरते.
तुमचं नाव काय पूर्ण?
साहेबराव दासराव सौदागर, प्रशासकामार्फत इथं व्यवस्थापक म्हणून अगर मदतनीस म्हणून काम पाहत आहे.
बरं, काय नाव म्हणलं पुन्हा एक?
साहेबराव दासराव सौदागर.
हे आहेत साहेबराव दासराज सौदागर.
सौदागर.
बरीचशी माहिती दिली, पण प्रशासकाचा कर्मचारी असल्यामुळं वरिष्ठाला जी माहिती असते ती मला नाही, पण वरिष्ठ अधिकारानं सविस्तर माहिती देऊ शकतात. मी ओझर ती माहिती देतो असं त्यांनी नम्रपणे सांगितलं आहे. बऱ्यापैकी गोरोबा काकाच्या मंदिराची डागडुजी होत आहे. राणा जगदीशसिंह पाटील यांनी शासनामार्फत प्रशासनामार्फत जो निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न केला तो निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्याच्यातून गोरोबा काका मंदिराचं काम चालू आहे अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. येणाऱ्या यात्रेपर्यंत बरीचशी सुधारणा गोरोबा काकाच्या मंदिराची होणार आहे असंही त्यांनी सांगितले. तर बघूया येणाऱ्या मेमध्ये एप्रिलमध्ये काय सुधारणा होईल ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तेरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.